नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं या भागात सहर्ष स्वागत. World social Justice Day, सामाजिक न्यायाबद्दलचा जागतिक दिवस हा 20 फेब्रुवारीला साजरा केला जातो. सामाजिक न्यायाचं आव्हान ह्या शीर्षकाचं लेख, अभ्यासपूर्ण लेख आणि खरंच माहितीपूर्ण लेख हा मृदुल निळे आणि ज्ञानेश्वर जाधव हे जे मुंबई विद्यापीठाचे राज्यशास्त्र विभागात कार्यरत असणारे व्यक्ती आहेत, त्यांनी जो लिहिला होता अभ्यासपूर्ण लेख की जो महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रसिद्ध झाला होता 26 नोव्हेंबर 2024ला. तर या लेखातून सामाजिक न्यायाबद्दलची माहिती किंवा सामाजिक न्याय आपल्याकडे भारतातची परिस्थिती काय आहे किंवा काय करण्याची गरज आहे याबद्दलचे त्यांचे विचार आहेत आणि ते खरंच मोलाचे आहेत असं मला वाटतं आणि ते आपण जाणून घेणं गरजेचं आहे. भारतीय राज्यघटनेची म्हणजे आपली जी कॉन्स्टिट्यूशन आहे त्याची उद्देशपत्रिका, आपलं जे प्रिएम्बल आहे ते सुरू होतं ते आम्ही सर्व भारताचे लोक, we the people of India ह्याच्याने सुरू होतं. अत्यंत प्रभावी असे हे चार शब्द आपले शासन चालवण्यासाठी शक्ती प्रदान करण्याच्या भूमिकेतून मांडले गेले आहेत. लोकशाही प्रक्रियेत नागरिकांचे स्थान अतिमहत्त्वाचे असते हे यातून दिसते. लोक किंवा जनसंख्या एखाद्या भूप्रदेशाला राज्य म्हणून मान्यता मिळण्याचा एक प्रमुख घटक असतो. राज्यघटना आपल्या उद्देशपत्रिकेत भारतीय नागरिकांना अनन्य महत्त्व देऊन त्या देशाची सूत्र त्या लोकांच्या हातात देताना आपल्याला दिसते. ही संज्ञा सर्वप्रथम घोषणात्मक विधान करते की इथल्या नागरिकांना कोणत्या स्वरूपाचे राज्य निर्माण करायचं आहे. हे घटनात्मक विधान या देशाची सैद्धांतिक आणि वैचारिक चौकट आखते. 26 नोव्हेंबर 1949मध्ये जेव्हा ही घटना भारतीय लोकांनी स्वीकृत केली तेव्हा भारताची वैचारिक जडणघडण कशी असावी याचा विचार करून त्या संबंधी लोकशाही गणराज्य निर्माण करण्याप्रती वचनबद्ध आपण आहोत, सर्वभौम लोकशाही गणराज्य निर्माण करण्यासाठी आपण वचनबद्ध आहोत ही भूमिका घेऊन या राज्याची निर्मिती झाली. भारतात ही वैचारिक पार्श्वभूमी भारत केंद्रित राजकीय संस्कृती निर्माण करण्यास महत्त्वाची ठरते. लोकांचे राजकीय सामाजिकरण याच मूल्यांच्या आधारे व्हावे आणि तसा समाज अस्तित्वात यावा अशी घटनाकारांना अपेक्षा होती.
भारतीय समाज गेली काही वर्ष बदलताना आपण पाहतोय. यात सन 1991च्या आर्थिक सुधारणा असोत किंवा 73 किंवा 74ची घटना दुरुस्ती असो, या दोन संरचनात्मक हस्तक्षेपामुळे सामाजिक आणि राजकीय संस्कृती बदलत आहे. आज अर्थव्यवस्था बदलली आहे, अर्थकारण वैश्विक मूल्यांवर चाललं आहे. नोकऱ्यांचे स्वरूप, शेतीचे आकृतीबंध बदलताना आपण बघतो, त्यावर आधारित समाजसुद्धा बदलत आहे. हे बदल अपरिहार्य आणि कालसुसंगत आहेत, हेच खरं तर सत्य आहे. सामाजिक पातळीवर आज प्रत्येक समाज त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर राज्याकडून निर्माण होणाऱ्या संसाधनांमध्ये म्हणजे रिसोर्सेसबद्दलचा वाटा मागत आहे. प्रत्येक समाज एकत्रीकरणासाठी प्रयत्न करत आहे. अशा वेळी घटनात्मक मूल्ये लोप पावत आहेत का काय, असा प्रश्न नागरिकांनी स्वतःला विचारलं पाहिजे आणि त्याचं उत्तर शोधलं पाहिजे. आम्ही सर्व भारतीय लोक या संज्ञेचे पारिभाषिक आकलन विस्तृत करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम ह्या संज्ञेकडे विविधतेच्या दृष्टिकोनातून बघणं उपयुक्त ठरतं. याचाच अर्थ असा की या भूप्रदेशामध्ये विविध जाती समुदायांचा धोरणात्मक पातळीवर एकत्र आणताना त्यांची वैयक्तिक अभिरुची जपणं तितकंच मोलाचं ठरतं. याचा अर्थ या वैविध्यपूर्ण देशात नागरिकत्वाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे समान संधी देणं हे राज्यांचं कर्तव्य आहे. राज्यांनी त्या सर्वांना समान संधी देणं हे राज्याचं कर्तव्य आहे असं लेखक म्हणतात. संधीची समानता ही एक सामाजिक आदर्श आहे जो स्वातंत्र्य आणि समानतेचा मेळ घालतो. हा सामाजिक आदर्श एक सुदृढ समाज निर्माण करण्यासाठी मदत करतो. राज्यघटनेत संधीची समानता मूलभूत अधिकारात समाविष्ट केलेली आहे. आपले जे फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यातच अपॉर्च्युनिटी, इक्वॅलिटी ही इन्क्लूड आहे. त्याचं मूळ कारण हे वंचित समुदायांना भारतीय विकासात खऱ्या अर्थाने सहभागी होता येईल हे त्यामागचा उद्देश असावा. भारतीय विकास यात्रेत त्यांना देखील समाविष्ट करून एक सर्वसमावेशक भारतीय समाज आपण सत्यात उतरवू हा या संविधानाच्या मागचा हेतू आपल्याला दिसून येतो. आम्ही भारताचे लोक ही संज्ञा समाविष्टतेच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाची ठरते. या राज्यामधील दलित, आदिवासी, महिला तसंच भाषिक आणि धार्मिक अल्पसंख्याक या वर्गांना मुख्य प्रवाहातून सामील करून घेणं हे घटनाकर्त्यांना अपेक्षित होतं.
सर्वांना आपण समावेश करून घेतला पाहिजे, हे घटनाकर्त्यांनी अपेक्षित केलेलं होतं. भारताच्या आर्थिक सामाजिक व्यवस्थेमध्ये हे घटक अजून मुख्य प्रवाहापासून काही अंतरावर असून त्यांना या प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी राज्याचा धोरणात्मक अंगाने सकारात्मक हस्तक्षेप हा मोलाचा ठरतो. तीव्र इंटरसेक्शनॅलिटीच्या परिघातही धोरणात्मक विचार करणं हे आवश्यक आहे. उदाहरणार्थ महिला दलित, महिला आदिवासी अशा समूहाकडे विशेष लक्ष द्यायला हवं, कारण त्यांच्या संदर्भातला दुजाभाव हा बहुआयामी आहे. त्यामुळे तो दूर करण्यासाठी प्रयत्नही बहुआयामीच व्हायला हवेत. या संदर्भात धोरणात्मक पातळीवर उपाययोजना झाल्या तरच खऱ्या अर्थाने आम्ही भारताचे लोक या संज्ञेतील सर्वसमावेशकतेच्या मूल्याला न्याय देता येईल. घटनासभेतील शेवटच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भविष्यातील आव्हानांनी विस्तृत अशी विवेचना केली आहे. यातील दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते आजही कालसुसंगत ठरतात. त्यातील पहिला मुद्दा हा सामाजिक लोकशाहीच्या अनुषंगाने महत्त्वाचा हा मुद्दा ठरतो. बाबासाहेब म्हणतात की केवळ राजकीय लोकशाहीवर आपण समाधान मानता कामा नये. आपल्या राजकीय लोकशाहीचे आपण एका सामाजिक लोकशाहीत परिवर्तन करायला हवे. राजकीय लोकशाहीच्या मुळाशी सामाजिक लोकशाहीचा आधार नसेल तर ती अधिक काळ टिकू शकणार नाही. या अनुषंगाने विचार केल्यावर आपल्याला असं दिसतं की पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून आज राजकीय लोकशाही आपण अनुभवत आहोत, पण सामाजिक लोकशाही स्थापनेच्या दृष्टीने आपल्याकडे तितक्या मोठ्या प्रमाणात प्रयत्न झालेले दिसून येत नाहीत. सामाजिक लोकशाही सत्यात उतरवणं हे आम्ही भारताचे लोक या संज्ञेला मूलात्मक बळ देते. यासाठी राज्याने जाणीवपूर्वक प्रयत्न करणं अगत्याचे ठरते. या सामाजिक लोकशाहीला उदारीकरणाच्या धोरणाचा अंगीकार केल्यानंतर आर्थिक लोकशाहीचा आयाम जोडला पाहिजे, कारण आर्थिक उदारीकरणाच्या धोरणात्मक अंगीकारानंतर समाजातील आर्थिक दरी ही दिवसेंदिवस आपण वाढताना बघतोय, ती कमी करण्यासाठी संस्थात्मक आणि धोरणात्मक प्रयत्न गरजेचे आहेत. आर्थिक दरी दूर करण्यासाठी विचारांना कृतीची जोड देणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. बाबासाहेबांनी घटनासभेतील शेवटच्या भाषणात आणखीन जो दुसरा मुद्दा मांडला होता तो लोकशाही शासन पद्धतीत निवडून येणाऱ्या शासनासाठी दिशादर्शक ठरतो. ते म्हणतात, ज्या घटनेत आपण लोकांचे लोकांकरता निवडलेले शासन या तत्वाने जतन केले आहे ती राज्यघटना जर आपल्याला सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्या मार्गात कोणतेही अडथळे येणार नाहीत हे आपण ओळखले पाहिजेत.
जेणेकरून लोकांनी निवडून आणलेल्या सरकारच्या तुलनेत लोकांसाठी असलेल्या सरकारला लोक प्राधान्य देतील. यासाठी पुढाकार घेण्यात आपण दुर्बल ठरता कामा नये. देशाची सेवा करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. दुसरा अधिक चांगला मार्ग मला तरी दिसत नाही. त्यामुळे आम्ही भारताचे लोक या संज्ञेतील भारतीय लोकांसाठीचे शासन सत्यात यावे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं ठरतं. बाबासाहेबांच्या भाषेत सांगायचं झालं तर हीच आपली खरी देशसेवा ठरेल. आज राज्यघटनेच्या जे काही वर्धापन दिवस आपण करतो आहोत, त्या भारताच्या नागरिकांना लोकशाही गणराज्य प्रस्थापित करण्यात यश आलं असलं तरी भारतीय समाज व्यवस्थेत आपण न्याय प्रस्थापित करू शकलो आहोत का, हा प्रश्नच आहे. जोपर्यंत समाजातील विविधतेचा सन्मान आणि समाविष्टतेचे मूल्य राज्य अंगीकारत नाही तोपर्यंत संविधान मूळ हेतू साध्य होणार नाहीत. संविधानाच्या दिवसानिमित्त आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की संविधान हे इक्वॅलिटीला प्राधान्य देतं, इंटरसेक्शनॅलिटीसुद्धा महत्त्वाची आहे. सर्वांना समाविष्ट करून राज्याचा विकास होणं गरजेचं आहे. तेव्हा या सर्व मुद्द्यांचा आपण लोकशाहीत राहतो तेव्हा लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फतच चालवलेलं हे राज्य आहे. तेव्हा हे लोकशाही पद्धतीने चालवण्यासाठी या सर्वांप्रमाणे आपण वागतो आहोत का, किंवा आजची जी काही राजकीय परिस्थिती आहे ती कशी आहे यावर प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे बदल घडवून आणणं गरजेचं आहे. आणि सामाजिक न्याय खरं तर खूप महत्त्वाचा आहे. फक्त राजकीय स्वातंत्र्य मिळून उपयोगाचं नाही, तर आपल्याला सामाजिक लोकशाही, सामाजिक न्याय सुद्धा मिळवला गेला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे, जे हे ह्यातून अधोरेखित होतं. तेव्हा मंडळी आज इथेच थांबूया. भाग तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. आज इथेच थांबते. भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.